नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये पाकिस्तानच्या संभाव्य अण्वस्त्र चाचण्यांबद्दलची बातमी माध्यमांना दिली. त्यांचं म्हणणं होतं की रशिया, चीन, उत्तर कोरिया आणि पाकिस्तान अण्वस्त्र चाचणी करत असल्यामुळे अमेरिकेला आता नव्याने अण्वस्त्र चाचण्या कराव्या लागणार आहेत. अर्थात हे पाकिस्तानच्या अण्वस्त्र चाचण्यांचं प्रकरण जनतेसमोर आलं नव्हतं, कारण ज्यांनी ही मुलाखत टीव्हीवर बघितली त्यांना पाकिस्तानबद्दलचा कोणताही उल्लेख तिथे आढळला नाही. CBS या TV वाहिनीचा कार्यक्रम 60 मिनिटाचा असतो आणि कार्यक्रमाचं नावच 60 मिनिट्स आहे आणि त्यामुळे एकूण 73 मिनिटांची ही मुलाखत त्यांनी एडिट केली आणि त्यातला तो भाग त्यांनी एडिट केला जिथे पाकिस्तानचा उल्लेख ट्रम्प यांनी केला होता, साधारणतः 14.5 मिनिटांच्या कालावधीनंतर. पण ट्रम्प यांना स्वतःला मात्र हे मान्य नव्हतं. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही जी मुलाखत घेतली ती तुम्ही दाखवली पाहिजे, जरी ती 60 मिनिटांपेक्षा जास्त झाली आणि जरी तुमचा कार्यक्रम 60 मिनिटाचा असला तरी तुम्ही त्याच्याबाबतची एकदा तुम्ही माझी मुलाखत घेताय, मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही ते सगळं दाखवणं ही तुमची जबाबदारी आहे. म्हणून मग ट्रम्प यांनी काय केलं, त्यांनी तोच अनकट व्हिडिओ आपल्या समाज माध्यमांवर प्रसिद्ध केला. त्यात लोकांना आढळलं की ट्रम्प यांनी पाकिस्तानच्या अण्वस्त्र चाचण्यांबद्दल वक्तव्य केलं होतं. भारतासाठी ही अतिशय चिंतेची बाब आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये मार खाल्ल्यानंतरही पाकिस्तान जर अण्वस्त्र चाचण्या करत असेल तर प्रश्न निर्माण होतो की जर पाकिस्तानने अण्वस्त्र चाचणी केली असेल तर स्वतः पाकिस्तानने ते का जाहीर केलं नाही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारताला किंवा इतर कोणत्या देशाला ते का समजलं नाही? अर्थात भारताने जेव्हा पोखरण येथे अण्वस्त्र चाचणी केली होती तेव्हाही ते अमेरिकेला समजलं नव्हतं आणि भारताने तर वाळवंटामध्ये अण्वस्त्र चाचणी केली होती जी पकडली जाणं तुलनेने अधिक सोपं असतं. पाकिस्तान अण्वस्त्र चाचण्या कायम डोंगरांच्या आतमध्ये खंदक खणून त्याच्या आतमध्ये जमिनीखालती बॉम्बस्फोट करत असल्यामुळे अण्वस्त्र चाचणी केली आहे का नाही हे समजणं अवघड असतं, कारण अशी चाचणी केली की भूकंपाचे धक्के बसतात आणि असं म्हटलं जातं 30 एप्रिल ते 12 मे म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतरही पाकिस्तानमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले होते. आपल्याला आठवत असेल, अनेक विश्लेषकांनी हा अंदाज बांधला होता की भारताने पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान जिथे पाकिस्तानची अण्वस्त्र साठवलेली आहेत तिथे जाणारा ॲक्सेस वे आहे, मार्ग आहे, त्याच्यावर हल्ला केला आणि त्यामुळे पाकिस्तानची अण्वस्त्र सगळी भूगर्भात गाडली गेली. काही जणांनी असा दावा केला की भारताने केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानची अण्वस्त्र उद्ध्वस्त झाली आणि आता हा नवीन दावा केला जातोय की कदाचित पाकिस्ताननी आणखीन पुन्हा अण्वस्त्रांची चाचणी केली. जमिनीखाली ही अण्वस्त्रांची चाचणी केल्यामुळे कदाचित इतर कोणाला हे समजलं नाही, पण या काळात पाकिस्तानमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले होते आणि हे जे धक्के होते ते 1998 साली जेव्हा पाकिस्तानने अण्वस्त्र चाचणी केली तेव्हा त्या भागात जेवढे भूकंपाचे धक्के जाणवले होते तेवढ्याच क्षमतेचे, तेवढ्याच ताकदीचे हे धक्के जाणवले. कदाचित हा योगायोग असू शकतो, कदाचित हे अण्वस्त्र चाचणी केल्याचंही द्योतक असू शकतं. पण अमेरिकेचे अध्यक्ष अतिशय आत्मविश्वासपूर्ण पद्धतीने ही गोष्ट जेव्हा CBS चॅनलवर सांगतात आणि CBS channel ते दाखवत नाही, पण त्यांच्या ट्रान्स्क्रिप्टमध्ये ही गोष्ट येते तेव्हा त्याला तथ्य असतं. पाकिस्तानने नेमकं काय केलं हा मुद्दा बाजूला ठेवूया, पण ही वस्तुस्थिती आहे की पाकिस्तानकडे साधारणतः 170 ते 200 अण्वस्त्र आहेत. पाकिस्तान कायमच असा दावा करतो की भारतापेक्षा आमच्याकडे जास्त अण्वस्त्र आहेत. म्हणजे तुमच्याकडे 5 आहेत तर आमच्याकडे 7 आहेत, तुमच्याकडे 10 आहेत तर आमच्याकडे 15 आहेत, तुमच्याकडे 100 आहेत तर आमच्याकडे 125 आहेत, म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त अण्वस्त्र आमच्याकडे आहेत. भारत या स्पर्धेमध्ये कधीही त्याला भारताला रस नव्हता, भारत उतरला नव्हता. याचं कारण अतिशय स्पष्ट आहे. अण्वस्त्रांनी काही देश उद्ध्वस्त करायला तो काही हे नाही आहे की जसं आपण भिंतीला रंग लावतो की 10 बाय 10 भिंतीच्या रंगासाठी किती रंग लागेल आणि 20 बाय 20 फूट भिंतीला किती रंग लागेल, मग तेवढा रंग आपल्याकडे असावा, अशी तर ही परिस्थिती निश्चितच नाही आहे. आणि त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेण्यासाठी आहे, अण्वस्त्रांची संख्या ही काही छातीवर जी मेडल, आणि पाकिस्तानचे तर फील्ड मार्शल खूप सारी मेडल मिळवतात, त्या मेडलनी काही होत नसतं. तुम्ही युद्धात काय करू शकता ते महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे भारताला जेवढी आवश्यक अण्वस्त्र आहेत आपल्या सुरक्षेचा धोका विचार करता, काही जणांना वाटतं चीन विरुद्धही आहेत, पाकिस्तान विरुद्ध आहेत, कदाचित इतर कुठल्या देशाविरुद्ध आहेत, पण देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने जेवढी आवश्यक आहेत अण्वस्त्र तेवढी आपल्याकडे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे तिन्ही प्रकारचं युद्ध लढण्याची क्षमता आहे. नुसतं अण्वस्त्र असून ते काही उबवत बसणार का अंडी उबवल्यासारखं?
ती अण्वस्त्र तुम्हाला मारा करायचा तर तुमच्याकडे विमानांनी मारा करता आला पाहिजे, क्षेपणास्त्रांनी मारा करता आला पाहिजे. आणि ती क्षेपणास्त्र समजा तुमच्यावर पहिले हल्ला झाला तर सेकंड स्ट्राईक कॅपॅबिलिटी पाहिजे. जर जमिनीवर हल्ला झाला तर समुद्रातनं, पाणबुडीतनं अण्वस्त्र वाहक क्षेपणास्त्र तुमच्याकडे असली पाहिजेत आणि त्यामुळे तुम्ही युद्ध सीमेच्या पलीकडे लढू शकाल, समुद्राखालनं लढू शकाल, आकाशातनं लढू शकाल. आणि अशा प्रकारे मग तुमच्याकडे ती क्षमता येते की तुम्हाला तुमच्याविरुद्ध अण्वस्त्र वापरताना शेजारी देशाला विचार करावा लागतो. भारताकडे ती क्षमता आहे, पाकिस्तानकडे ती क्षमता नाही आहे. भारताचं हे धोरण स्पष्ट आहे की आम्ही अण्वस्त्रांचा वापर पहिले करणार नाही. अर्थात त्याचा विचार करण्याची गरज आलेली आहे. पण पाकिस्तानने कधी असं म्हटलं नव्हतं की आमची अण्वस्त्र जर कोणी आमच्यावर अण्वस्त्र हल्ला केला तरच आम्ही अण्वस्त्र वापरू. उलट पाकिस्तान सातत्याने असं दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतो की आमची अण्वस्त्र भारतासाठी आहेत आणि आम्ही त्यांचा वापर करायला कचरणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तानसाठी ही गोष्ट महत्त्वाची. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अण्वस्त्रांच्या क्षेत्रात आता एवढे नवीन नवीन प्रकार येत आहेत. आता रशियानी परवा जे एक क्षेपणास्त्राचं परीक्षण केलं, नक्की त्याचं कार्य काय माहिती नाही, पण असं म्हणतात की तो एक फ्लोटिंग चर्नोबिल आहे, ज्याला डर्टी बॉम्ब म्हणतात. क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत उडता उडता त्या क्षेपणास्त्राचा, अण्वस्त्राचा हवेतल्या हवेत स्फोट होऊन खालच्या संपूर्ण भूभागावर त्याचे दुष्परिणाम होतील. रशिया अशा प्रकारच्या गोष्टी का करते कल्पना नाही, पण शेवटी हा डिटरन्स आहे की जर तुमच्याकडे अशी क्षमता असेल तर शत्रू देश तुमच्याविरुद्ध लढण्याचं धाडस करणार नाही. कदाचित तुमचं अण्वस्त्र वाहून नेणारं क्षेपणास्त्र उडवण्याची, हवेतल्या हवेत नष्ट करण्याची त्याची ताकद आहे, पण तुम्हीच स्वतःचं क्षेपणास्त्र हवेतलंच त्याचा स्फोट घडवून आणलात, जमिनीवर हिरोशिमा नागासाकी इतकं नुकसान होणार नाही, पण त्याचे दुष्परिणाम आहेत, गंभीर दुष्परिणाम आहेत, ते अनेक दशकं तुम्हाला सहन करायला लागतील. आणि त्यामुळे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची टॅक्टिकल, ज्याला काही जण म्हणतात की सुटकेसमध्ये मावेल असं अण्वस्त्र, कारण प्रचंड विध्वंसाने उपयोग होत नाही, त्या अण्वस्त्राचं मिनिएचरायझेशन करून तुम्हाला छोट्या छोट्या ठिकाणी जर त्याचा स्फोट करता आला असता, कारण एक अण्वस्त्राची क्षमता TNT जे युद्धातलं सगळ्यात सामान्य स्फोटक आहे त्याच्या 1000 पट जास्त असते. आणि त्यामुळे जी आत्ता इराणनी इस्रायलवर क्षेपणास्त्र डागली त्यातली काही इमारतींवर पडली, त्याच्या प्रत्येक क्षेपणास्त्रात 1000 किलो TNT त्याची क्षमता होती. आणि म्हणजे तेवढं अख्खं क्षेपणास्त्र डागण्याच्या ऐवजी फक्त 1 किलो, ज्याला न्यूक्लिअर वेपन, त्याला त्याचं इंधन असलेलं, ते जर तेवढा विध्वंस करत असेल, तशी छोटी अण्वस्त्र बनवणं आणि ती ड्रोनच्या साह्याने लॉन्च करणं, आत्ता तरी या कवी कल्पना आहेत, पण देश प्रयत्न करतायत आणि म्हणून अमेरिकेला या सगळ्या गोष्टी करायच्या. भारताने या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने बघायला हवं. पाकिस्तानची खोड मोडणार नाही आहे आणि पाकिस्तान जर अशा प्रकारची अण्वस्त्र विकसित करत असेल, त्यांचं परीक्षण करत असेल, तर भारतानेही या बाबतीत मागे राहायला नको. अमेरिकेने जर याच्यामध्ये पुढाकार घेतला असेल तर भारतानेही अणुतंत्रज्ञान आणि अण्वस्त्र या विषयातली आपली जी राजा हरिश्चंद्राची भूमिका आहे ती बदलायला हवी, कारण देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने अशी भूमिका उपयोगाची नाही. त्याच्यासाठी नवीन भूमिका घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.